हाय, हॅलो, नमस्ते. तुम्हाला सगळ्यांना मनापासून स्वागत आहे माझ्या व्लॉगमध्ये. मी आहे आर्या. तुम्ही सगळे कसे बरे आहे ना? मी पण बरी आहे. आणि हा व्हिडिओ आहे म्हणजे की हे खूप दिवसाचा व्हिडिओ आहे. मला ना हे गॅलरीमध्ये माझं सेव्ह होतं, माझं लक्षातच नाही अपलोड करायचा. मी आत्ता सगळं हे वॉइस ओव्हर करून सगळं मी व्हिडिओ रेडी तयार करून घ्यायला लागले. आधी बघा, मी चना डाळ ना पाव किलो घेतलेली आहे आणि छान ते सगळं ना निवडून घेतली. त्याच्यानंतर तीन चार वेळ स्वच्छ पाण्याने सगळं छान धुवून घेतली. त्याच्यानंतर एक तास ना मी असंच भिजत ठेवली होती ती, क्योंकि चना डाळ जरा शिजायला खूप वेळ लागते ना, त्याबद्दल मी एक तास त्याला शिजायला ठेवली. त्याच्यानंतर मी परत ते पाणी चेंज करून परत मला किती पाणी पाहिजे बघा तेवढं पाणी घालून घेतली. त्याच्यामध्ये जरासं मीठ घातली, त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घातली आणि थोडंसं ऑइल घालून सगळं छान मिक्स करून घेतली. त्याच्यानंतर कुकर बंद करून मी ना गॅसवर ठेवली. आता ह्याचं मी ना पाच सहा सिटी काढणार आहे, क्योंकि ते पूर्ण मॅश होऊनच यायला पाहिजे. म्हणजे कसं परत आपल्याला दुसरं मतलब की एनर्जीचं काम नको. हे खूप सोपं पद्धती आहे. हे बघा, त्याच्यानंतर मी आता हे बघा सगळं झालेलं आहे, कुकरचा वाफ पण गेलेला आहे. तर हे बघा तुम्हाला दाखवते मी, हे बघा किती छान शिजलेले आहे बघा. मी ना टोटल ना चार ना हाय फ्लेमवर सिटी काढली होती आणि दोन ना स्लो फ्लेमवर सिटी काढली होती. आणि हे बघा, हे कटाची आमटी काढायला मी त्याचं पाणी दुसरं काढून घेते आणि बाकीचं राहिल्यावर मी ना चाळणीमध्ये, चाळणीच म्हणतात ना, मी तर चाळणीच म्हणते, तुम्ही काय म्हणता मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि हे थोडंसं ना थोडे वेळ थंड व्हायला ठेवते. आणि हे बघा तुम्हाला एक दाखवते मी, हे बघा किती मस्त, हे बघा सॉफ्ट बघ किती छान शिजवलेले आहे. टोटल मी सहा सिटी काढलेले आहे. हे बघा किती मस्त छान बघा सॉफ्ट शिजलेलं आहे. आता ह्याच्यानंतर मी दुसरं तयारी करून घेते. गूळ वगैरे हे बघा पाव किलो डाळ आहे ना, मी पाव किलोच गूळ घेतली होती. छानपैकी छोटे छोटे कापून घ्यायला लागले इथं मी. ॲक्च्युली हे प्रोसिजर करायला ना मला गुळाचं मला खूपच कंटाळा येते बघा. आता मी काय केली, कु सगळं कढईमध्ये ना डाळ घातली आणि गूळ मिक्स करून घेतली आणि छानपैकी बघा गॅसचा फ्लेम ना स्लो ठेवूनच मी सगळं छानपैकी ते फ्राय करून घेतली. त्याच्यानंतर इथं बघा वेलचीचं पावडर करून घेतली, ते पण मिक्स करून घेतली आणि छानपैकी परत हे छान फ्राय करून घ्यायचं. हे बघा किती सॉफ्ट झालेलं, म्हणजे की जास्तीत आपलं एटी पर्सेंट तरी डाळ ना पूर्ण सॉफ्ट झालेलीच आहे. आता मी गॅस बंद केली. आता काय करायचं, थोडे वेळ ना थंड व्हायला ठेवायचं. मी फॅनच्या खाली ठेवली थंड व्हायला. आता नंतर ना हे ह्याला मी मला काय म्हणतात माहीत नाही, मी ह्याला पण छन्नीच म्हणते. तुम्ही सांगा ह्याला काय काय म्हणतात. हे पुरणपोळीचं हे मिळते बघा असं, हे थोडंसं मी एक चमचा घालून घेतली आणि वाटी घेऊन ना असं असं करत गेली. त्याच्यानंतर बघा किती छान खाली ना सॉफ्ट सॉफ्ट ना सगळं पुरण बघा किती छान पडायला लागले. हे बघा किती मस्त झालेलं हे बघा पाव किलोचं हे बघा किती बघा किती छान, एक पण एक पण दाणा नव्हता बघा चणे डाळचा. तुम्ही पण असं पद्धतीने करून बघा आणि प्लीज व्हिडिओ आवडले तर लाईक शेअर कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून.